श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे नरक चतुर्दशी. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नरक चतुर्दशी आहे. हा दिवस स्त्री मुक्ती दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. जगातील पहिला सामुदायिक स्त्री मुक्ती दिवस. नरकासुराने पळून नेलेल्या सोळा हजार स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले होते व त्याच दिवशी त्यांचे पालकत्व घेतले होते, त्यांना सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले होते. म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हटले जाते. आता या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, कोणती सेवा करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने सोळा हजार स्त्रियांना मुक्त केले होते. म्हणून या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. सकाळी आपल्याला अभंग स्नान करायचं आहे. या दिवशी अभंग स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवसाला छोटी दिवाळी म्हणून सुद्धा साजरं केलं जातं. तर या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून पंचगव्य आणि उटणं लावून आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरात असलेल्या श्रीकृष्णाची मूर्ती असो किंवा फोटो असो, त्यांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचे आहे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञतापूर्वक भगवंताचा अगाध लीलांचे कार्यकारण भावात्मक चिंतन मनन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची, तर बघा, आपल्याला एक वेळा श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. संपूर्ण गीता सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. गीतेची अठरा नावं म्हणायची आहे. एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र सुद्धा आपल्याला वाचायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचे भगवान विष्णूंची आपल्याला ही सेवा सुद्धा उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर बघा, एक फळ असतं, त्याला कारीट म्हणतात. हे कारीट फोडण्याची पद्धत सुद्धा उद्या असते. म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराला मारले होते म्हणून त्याचे प्रतीक म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी कारीट फळ असतो, ते फोडलं जातं. ते एक जंगली फळ आहे, म्हणूनच ते नरकासुराचे प्रतीक म्हणून आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने ते ठेचले जाते. कारीट हा फोडण्याची परंपरा आजही कोकणामध्ये पाळली जाते. या फळाला वेगवेगळी नावं आहेत. काही ठिकाणी कारीट, काही ठिकाणी चिराटे ही दोन नावे प्रचलित आहे. दिवाळीत ही कारीट फोडताना एक परंपरा म्हणून कार्टाकडे न पाहता त्यामागची भावना समजून घ्यायला हवी. तर यामुळेच या दिवशी कारीट हे फळ सुद्धा फोडण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर या दिवशी यमतर्पण सुद्धा केलं जातं. या दिवशी यमतर्पणाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहे. त्यामध्येच बघा, रात्री आपल्याला उशाखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजेच आपल्याला तुळशीची पानं ठेवायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये असा एक व्यक्ती असतो, तो बिनाकारण चिडचिड करत असतो किंवा मानसिक काही त्रास असेल, आरोग्याचे काही त्रास असेल तर अशांनी आपल्या उशाखाली तुळशीची पानं ठेवायची आहे. ही पानं आपल्याला आधीच तोडून ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या जवळ झोपताना बाजूला एक ग्लासभर पाणी किंवा तांब्याभर पाणी सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. हे उपाय सुद्धा आपण उद्याच्या दिवशी करू शकतात. पाणी जे आहे त्यामध्ये नकारात्मकता शोषण्याची शक्ती असते. त्याचबरोबर तुळशी जी असते ते आपल्यामधली नकारात्मकता शोषून घेत असते, म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहे. जे कोणी असे लोक असतील किंवा मग सर्वच लोक असे करू शकतात. बघा, रात्री झोपताना आपल्या मनामध्ये अनेक विचार येत असतात, वाईट सुद्धा विचार येत असतात, तर ते वाईट विचार, नकारात्मकता ते शोषून घेत असते. तर बघा, आपण जर आपल्या उशाजवळ म्हणजे आपण झोपतो तिथे आपल्या उशाजवळ जवळपास आपल्याला तुम्ही डाव्या बाजूला ठेवा किंवा उजव्या बाजूला ठेवा, एक तांब्याभर किंवा ग्लासभर पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ते सकाळी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी सकाळी आंघोळ न करता आधीच ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि तुळशी सोडून आपल्याला कुठल्याही एका झाडाला हे पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच आता तुळशीचे पानांचं काय करायचं तर ते तुम्ही खाऊ शकतात किंवा मग तुम्हाला खायचे नसतील तर एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला ठेवायचे आहे. तुळशीला सोडून तुम्ही कुठल्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही इथे ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे उपाय उद्या नरक चतुर्दशीच्या दिवशी करू शकतात. आपल्यामधली नकारात्मकता, वाईट शक्ती हे शोषून घेण्याचं काम करत असते. घरामध्ये प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी एकतरी व्यक्ती असतो, तो बिनाकारण चिडचिड करत असतो, वाईट बोलत असतो, तर अशा व्यक्तीने तर हे उपाय आवर्जून करायचे आहे. तर अशा प्रकारे नरक चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही हे काही उपाय करू शकता. त्याचबरोबर सेवा सुद्धा आपल्याला आवर्जून करायची आहे. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. अभ्यंग स्नान सुद्धा सर्वांनी करायचे आहे. पंचगव्य उटणे लावून आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून मग आपल्याला सेवा वगैरे करायची आहे, पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.